मुंबई उडविणार धमकीच्या फोनमुळे प्रचंड खळबळ, पोलीस दल सक्रिय.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मागील काही दिवसांपासून अज्ञात व्यक्तीद्वारे धमकी देण्याचे फोनचे सत्र सुरूच आहे. दरम्यान पुन्हा एकदा असाच फोन मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला आल्यानंतर खळबळ उडाली आहे. दरम्यान मुंबई येथे बॉम्बस्फोट होण्याची शक्यता असल्याचे सांगत अज्ञात व्यक्तीने फोन करून तेवढेच बोलून फोन बंद केला. या फोन नंतर मुंबईत पोलीस दलात एक खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल शनिवारी अज्ञात व्यक्तीने हा फोन केला असून पोलीस आता त्या अज्ञात व्यक्तीचा शोध घेत आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
सदरचा फोन हा J B Nagar airport residency complex येथून असल्याचे लोकेशन समजले आहे. आता याबाबतचा पुढील तपास मुंबई पोलीस करत आहेत. यानंतर पोलिसांनी तपास गतीने सुरू केला असून अजून पोलिसांना काही संशयास्पद आढळून आले नाही. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला शनिवारी संध्याकाळी धमकीचा फोन आला. कॉलरने मुंबईत बॉम्बस्फोट होणार असल्याचा दावा केला. यानंतर कॉलरने कॉल डिस्कनेक्ट केला. पोलिसांनी अनेक ठिकाणी तपास सुरू केला आहे, मात्र अद्याप काहीही संशयास्पद आढळले नाही. मुंबईसह आज देशभरात नव वर्षाचे सेलिब्रेशन केले जाणार आहे. याआधीच धमकीचा फोन आल्याने खळबळ उडाली आहे. या धमकीमुळे पोलीस यंत्रणा अलर्ट झाली असून ठिकठिकाणी या प्रकरणी तपास सुरू करण्यात आला आहे. याआधी देखील अशा धमक्या आलेल्या आहेत. दिल्लीत देखील पोलिसांकडून वाहनांची तपासणी केली जात आहे. याशिवाय नोएडामध्ये नववर्षाच्या सेलिब्रेशनसाठी गर्दी होऊ नये म्हणून पोलिसांनी जमावबंदी लागू करण्याची तयारी केली आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.